महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील पती पत्नीने दिले मशरूम शेतीचे यशस्वी धडे. रोजीगाव, पडवानी, कौवाट, तालुका जिल्हा छोटा उदयपूर येथे मशरूम शेती प्रॅक्टिकल ट्रेनिंगचे आयोजन करण्यात आले होते. मशरूम शेती प्रॅक्टिकल ट्रेनिंग कौवाट विविध गावातून पडवाणी गावापर्यंत मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे, लीला वसावे. महाराष्ट्रातून आलेल्या या दोन पतीपत्नींनी मशरूम शेतीचे प्रशिक्षण देऊन सांगितले की येथे मशरूम शेती करून आदिवासी शिक्षित तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला जाईल. साधारणपणे बारा महिने आपल्या घराच्या आत किंवा आधुनिकीकरणासाठी पॅक हाऊसची आवश्यकता असते. मशरूम शेती मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी या गावात माहिती देताना सांगितले, आपल्या भारतात मशरूमची शेती काही निवडक राज्यांमध्ये केली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल म्हणून सरकार पुरेसे प्रयत्न करत आहे. आयस्टर मशरूम ही एक जीवरक्षक औषधी आहे, जी नैसर्गिकरित्या जंगलात उगवते आणि हंगामातच तयार होते. अनेक औषधी कंपन्या विविध आजारांवर औषधी बनवण्यासाठी मशरूमची पावडर वापरत असल्याने लहान मोठ्या गावांमध्ये आणि शहरामध्ये मशरूम खाणाऱ्यांची मागणी वाढत आहे. हे लक्षात घेऊन पडवानी गावचे दिल्लीचे रहिवासी सैनिक खिमजीबाई भील यांनी या गावातील सरपंच गार्दियाबाई भील यांना मशरूम शेतीची माहिती दिली. मंजूबाई भील, बच्चूभाऊ भील, उपसरपंच पडवाणी केशुभाई, मुकेशभाई, नानूभाई, उर्मिला भील, गावातील सर्व तरुणांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. विविध गावातील लोकांनी आपल्या गावात मशरूम शेती करून स्वावलंबी होण्याचा निर्धार केला. पुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी.